नमस्कार शेतकरी मित्रांनो, किसान मित्र यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता सकाळी पाहत आहोत की आता आपण बऱ्याचशा प्रमाणात शेतकरी म्हणतात धुई नाही वदाड नाही पडत म्हणतात. तर शेतकरी मित्रांनो, हे पाण्याचे दव पाहू शकता की आपण अशा पद्धतीने जेव्हा हळद आपल्याला पानावरती जेव्हा पाणी वरचं जे पडत असते धुईचे किंवा वदाडाचे, तर आपण हेच जर पानाचा जो आपण आकार किंवा कलर जो रंग जो आपण म्हणतो तांबूस पडतो, ह्याचं कारण हे आहे मुद्दा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचं उदाहरण की सकाळी शेतामध्ये जे दव पडत असतात हे पिकाला थंडीपासून पानांना पण त्याला आकडल्या किंवा आकसल्या जातं. थंडीनं जेव्हा आपल्याला पानं जेव्हा आकसतात आणि किंवा जेव्हा उन्हाचा टायमिंग पडतो त्या टायमिंगमध्ये आपल्याला ह्याच्यावरती तांबूस कलर दिसत असतो. अशा अवस्थेमध्ये आपल्याला पानाची तजेलदार आणि हिरवेगारपणा, ग्रीनरी आणि जे खाली जे फणी जी आहे शेंग ती भरण्यासाठी आणि याच्यासाठी आपल्याला जे लागणाऱ्या गोष्टी आहेत तर हे आपल्याला जम्बो आणि स्टंप सोडायचं आहे आणि सोबतच कुसाकी न्यूट्रिशन हे आपल्याला 5 किलो एकरी ह्या प्रमाणात सोडायचं आहे आणि कार्बोप्लस हे आपल्याला एकरी 2.5 ते 5 किलोच्या दरम्यान वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये ज्या काही गोष्टी करायच्या असतील आपल्याला अन्नद्रव्याचं व्यवस्थापन आणि खत व्यवस्थापन, तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, सेव्ह घ्या, 95270027 9527003666 हा नंबर घ्या आणि तुम्ही मला शेतातला असा लाईव्ह व्हिडिओ टाका आणि तुम्हाला पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देत जाऊ. आणि शेतकरी मित्रांनो, असं काही कुठल्या गोष्टीला घाबरून न जाता बऱ्याच ठिकाणी काय असते की आपला शेतकरी मित्र म्हणतात की आपल्याला पानाचा किंवा हा जो करपा आहे हा बऱ्याचशा प्रमाणात एखाद्या झाडाला दिसत असतं. शेतकरी मित्रांनो, हे जे झाड आहे याला कमळ आलेलं असतं आणि याच्या कमळाच्या खाली याला फणी आणि शेंगा भरण्यासाठी भरपूर ताकद लागत असते आणि तेव्हा अशा टायमिंगमध्ये काय होत असते की झाडाचा जो पान जो आहे, पोंगा आहे, हा आपल्याला करपा दिसत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याला न्यूट्रिशन अन्नद्रव्याची गरज आहे, ही देणं महत्त्वाचं आहे. अशाच अवस्थेसाठी तुम्हाला आणि नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.